नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राईत तीन हजार रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत केम कमी दर आहेत एक हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत केम कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार शंभर रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे थार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहीत चार हजार आठशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत सहा हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे करडई किमित कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सहाशे रुपये आणि दर आहेत तीन हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार शंभर रुपये त्रेवत्याजाचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज रो पाहायचे असतील तर आपले यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा धन्यवाद